आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मस्त खुसखुशीत खमंग आणि चौपट फुगणाऱ्या पोहे बटाट्याच्या चकल्या कशा बनवायच्या हे पाहणार आहेत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चकल्या बनवण्यासाठी इथं मी पाव किलो पोहे घेतलेले आहेत आणि पोहे अगोदर मी चाळून चांगले निवडून घेतलेले आहेत. जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे घेतो तेच घ्यायचे आणि लगेच आता त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पोहे चांगले धुवून घ्यायचे. तर हे पहा, त्याच्यामध्ये मी भरपूर सारं पाणी घातलेलं आहे. हाताने थोडेसे असे धुवून घ्यायचे आणि त्याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं. तर पोह्यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावरती वरून थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा. जास्त पण पाणी घालायचं नाही, थोडासा पाण्याचा असा शिंतोडा द्यायचा आणि पोहे झाकून दोन तासासाठी भिजत ठेवायचे. तर हे पहा, मी थोडासा असा पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे. वरून झाकण ठेवूया आणि दोन तासासाठी पोहे भिजून घेऊया. झाकण ठेवून दोन तासासाठी पोहे मी भिजवून घेतलेले आहेत. तर झाकण काढून घेऊया आणि मस्त असे पोहे भिजलेले आहेत. जास्त कोरडे पण झाले नाही आणि जास्त वल्ले पण राहिलेले नाहीत. तर अशा पद्धतीनेच आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे आहेत. तर लगेच आता पोहे आपल्याला सगळे छान असे हातानेच मॅश करून घ्यायचे आहेत आणि इथं आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. नंतर ह्याच्यामध्ये आपण बटाटा सुद्धा घालणार आहेत, त्यामुळे पाणी घालायची गरज लागत नाही. पोहे चांगले भिजवून घ्यायचे म्हणजे असे पटकन मॅश होते, जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, मी छान असे सगळे पोहे एकजीव करून घेतले आहेत. तर जरा वेळासाठी आपण बाजूला ठेवूया आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे अगोदर मी कुकरला उकडून गार करून घेतले आहेत. तर लगेच आता बटाटे आपण सोलून घेऊया. पाव किलो पोहे घ्यायचे आणि त्याच्यासाठी अर्धा किलो बटाटे घ्यायचं. बटाटे जास्त घ्यायचं नाही, थोडंसं कमी घेतलं तरी सुद्धा चालेल, पण अर्धा किलोपेक्षा जास्त बटाटे घ्यायचे नाही. सगळे बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. तर लगेच आता बटाटा आपण किसून घेऊया. त्याच्यासाठी मी अशी किसणी घेतलेली आहे आणि बटाटा किसूनच घ्यायचं, हातानेच बारीक करायचं नाही. असं बटाटा किसून घेतल्यामुळे चकली मस्त फुगती. तर हे पहा, अशा पद्धतीने बटाटा किसून घ्यायचं. राहिलेले सगळे बटाटे मी असेच किसून घेते. या चकल्या बनवायच्या एकदम सोप्या आहेत आणि खरंच खायला एवढे छान लागतात आणि चौपट फुगतात सुद्धा. तर हे पहा, सगळे बटाटे आपले किसून झालेले आहेत. लगेच त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक चमचा जिरे घालायचे आणि एक चमचा लाल तिखट घालायचं. तुम्हाला लाल तिखट नसलं घालायचं तर दोन चार हिरव्या मिरच्या बारीक करून घातल्या तरी सुद्धा चालेल. आणि आता घातलेलं सगळं साहित्य छान एकजीव करून घ्यायचं.
तर हे पहा, हातानेच असं सगळं छान एकजीव करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायची बिलकुल गरज लागत नाही. बटाटा घातल्यामुळे मस्त मिश्रण असं तयार होतं. तर सगळं छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याला मी बिलकुल पाणी लावलेलं नाही. अगोदर पोहे भिजवताना पाणी टाकलेलं तेवढंच पाणी. बटाटा घातल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी घालायची बिलकुल गरज लागत नाही. छान असं मिश्रण तयार होतं. तर लगेच आता आपण चकल्या बनवायला घेऊया. त्याच्यासाठी इथं मी सोऱ्या घेतलेला आहे. त्याला चकलीची अशी प्लेट बसवून घ्यायची आणि सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचं. सोऱ्यामध्ये पीठ भरून घेताना छान दाबून भरून घ्यायचं, म्हणजे चकली बनवताना मध्ये मध्ये तुटत नाही. चकल्या बनवण्यासाठी इथं मी प्लास्टिक घेतलेलं आहे. तुम्हाला जर प्लास्टिकवर नसल्या बनवायचं तर एखाद्या कॉटनच्या कपड्यावर चकल्या बनवून घेतल्या तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, मी सोऱ्यामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे आणि सोऱ्या चांगला बंद करून घेतलेला आहे. आणि हे पहा, अशा चकल्या बनवून घ्यायच्या. लहान मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवून घ्या. आणि मी घरामध्ये फॅनच्या हवेलाच चकल्या बनवलेल्या आहेत. एक दिवस फॅनच्या हवेने सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये. एक दिवस घरामध्ये चकल्या सुकवून घेतल्या तरी चालेल, पण दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये चकल्या वाळवून घ्यायच्या, म्हणजे भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाहीत. आणि हे पहा, आपण पीठ चांगलं मळून घेतल्यामुळे किती मस्त चकल्या बनविता येतात, बिलकुल मध्ये मध्ये तुटत नाही आणि मस्त अशा चकल्या तयार होत्यात. तर राहिलेल्या सगळ्या चकल्या अशाच आपण बनवून घेऊया. ह्या चकल्या बनवायच्या एकदम सोप्या आहेत आणि खायला एकदम मस्त लागतात. तुम्ही भरपूर साऱ्या बनवून वर्ष भरपूर त्याने एवढ्या बनवून ठेवल्या तरी सुद्धा बिलकुल खराब होत नाहीत. एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घेतल्या तरी दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये चकल्या चांगल्या वाळून घ्यायच्या. तर हे पहा, इथं मी सगळ्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा चकल्या तयार झाल्या आहेत. तर ह्या चकल्या आता मी दोन दिवस चांगल्या वाळून घेते आणि वरच्या बाजूने चकल्या थोड्याशा सुकल्या की एक वेळा पलटी करून घ्यायच्या, म्हणजे पटकन चकल्या सुकतात. तर वरच्या बाजूने चकल्या थोड्याशा सुकल्या की सगळ्या चकल्या मी पलटी करून घेतल्या आणि दोन दिवस चांगले वाळून घेतल्या आहेत आणि मस्त कडक अशा चकल्या मी वाळून घेतलेल्या आहेत. तर थोड्याशा चकल्या मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते किती मस्त फुगत्यात. चकल्या तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये चकल्या सोडायच्या. आणि हे पहा, तेलात चकली सोडली की किती मस्त फुगलेल्या आहेत. तिप्पट चौपट चकली फुगलेली आहे.
आणि मस्त खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. तर थोड्याशा चकल्या अशाच मी तळून घेते. आणि असं मस्त चकल्या फुगण्यासाठी आणि खुसखुशीत होण्यासाठी एकच माप लक्षात ठेवायचं. पाव किलो पोहे घेतले तर अर्धा किलो बटाटा घ्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त बटाटा घालायचं नाही. थोडंसं कमी घातलं तरी सुद्धा चालेल. अर्धा किलो पोहे घेतले तर एक किलो बटाटा घालायचं. एकदम मस्त अशा चकल्या तयार होत्यात. तर हे पहा, इथं मी थोड्याशा चकल्या तळून घेतल्या आहेत आणि बघताच तुम्हाला अंदाज येत असेल किती मस्त चकल्या खुसखुशीत झाल्या आणि फुगल्यात तर किती मस्त. तर तुम्हाला मी एक चकली तळलेली आणि एक कच्ची दाखवते. तर किती चार पटीने चकली मस्त अशी फुगलेली आहे आणि एक चकली तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते किती खुसखुशीत झाले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की एक वेळा पोहे बटाट्याच्या चकल्या बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.